जय जय रघुवीर समर्थ। जय जय रघुवीर समर्थ। श्रीमद Dasbodh Dashak चौदावा अखंड ध्यान नाम समास सहावा चातुर्य लक्षण नाम श्रीराम समर्थ। रूपलावण्य अभ्यासिता न ये, सहज गुणास न चले उपाये, काहीतरी धरावी सोय अगांतुक गुणाची। काळे माणूस गोरे होईना, वनाळास यत्न चालेना, मुक्यास वाचा फुटेना हा सहज गुण। आंधळे डोळस होईना, बधिर ते ऐकेना, पांगुळ पाय घेईना हा सहज गुण। कुरूपतेची लक्षणे किती म्हणोनी सांगणे, रूप लावण्य या कारणे पालटेना। अवगुण सोडिता जाती, उत्तम गुण अभ्यासिता येती, कुविद्या सांडून शिकती शहाणे विद्या। मूर्खपण सांडिता जाते, शहाणपण शिकता येते, कारभार करिता उमजते सकळ काही। मान्यता आवडे जीवी, तरी का उपेक्षा करावी, चातुर्यविण उंच पदवी कदापि नाही। ऐसी प्रचित येते मना, तरी का स्वहित कराना, सन्मार्गे चालता जना सज्जना माने। देह नेटके शृंगारिले, परी चातुर्यविण नासले, गुणेविण साजिरे केले बाष्कळ जैसे। अंतरकळा शृंगारावी, नाना परी उमजवावी, संपदा मेळवून भोगावी सावकाश। प्रयत्न करीना शिकेना, शरीर तेही कष्टविना, उत्तम गुण घेईना सदा कोपी। आपण दुसऱ्यास करावे, ते उसिणे सवेची घ्यावे, जना कष्टविता कष्टावे लागेल बहु। न्याये वर्तेल तो शहाणा, अन्याये तो दैन्यवाणा, नाना चातुर्याच्या खुणा चतुर जाणे। जे बहुतांस मानले, ते बहुती मान्य केले, येर ते व्यर्थची गेले जगनिंद्य।
लोक आपणासी ओळावे किंवा अवघेच कोसळावे, आपणास समाधान फावे ऐसे करावे. समाधाने समाधान वाढे, मित्रीने मित्री जोडे, मोडिता क्षणमात्रे मोडे बरेपण. आहो काहो अरे कारे, जनी ऐकिजेते कीरे, कळत असताच कारे निष्कामता. चातुर्ये शृंगारे अंतर, वस्त्रे शृंगारे शरीर, दोहींमध्ये कोण थोर बरे पहा. बाह्याकार शृंगारिले, तेणे लोकांच्या हातासी काय आले, चातुर्ये बहुतांसी रक्षिले नाना प्रकारे. बरे खावे बरे जेवावे, बरे ल्यावे बरे नेसावे, समस्ती बरे म्हणावे ऐसी वासना. तने मने झिजावे, तेणे भले म्हणून घ्यावे, उगेची कल्पिता शिणावे लागेल पुढे. लोकी कार्यभाग आडे, तो कार्यभाग जेथे घडे, लोक सहजची ओढे कामासाठी. म्हणून दुसऱ्यास सुखी करावे, तेणे आपण सुखी व्हावे, दुसऱ्यास कष्टविता कष्टावे लागेल स्वये. हे तो प्रगटची आहे, पाहिल्याविण कामा नये, समजणे हा उपाय प्राणीमात्रांसी. समजले आणि वर्तले, तेची भाग्यपुरुष झाले, या वेगळे उरले ते करंटे पुरुष. जितुका व्याप तितुके वैभव, वैभवासारिका हावभाव, समजले पाहिजे उपाव प्रगटची आहे. आळसे कार्यभाग नासतो, साक्षेप होत होत होतो, दिसते गोष्टी कळेना तो शहाणा कैसा. मित्री करिता होते कृत्य, वैर करिता होते मृत्य, बोलिले हे सत्य की असत्य ओळखावे. आपणास शहाणे करू नेणे, आपले हित आपण नेणे, जनी मैत्री राखो नेणे वैर करी. ऐसे प्रकारीचे जन, त्यास म्हणावे अज्ञान, तयापासी समाधान कोण पावे.
आपण एकाएकी एकला, सृष्टीत भांडत चालिला, बहुतांमध्ये एकल्याला यश कैसे. बहुतांचे मुखी उरावे, बहुतांचे अंतरी भरावे, उत्तम गुणी विवरावे प्राणीमात्रांसी. शहाणे करावे जन, पतित करावे पावन, सृष्टीमध्ये भगवत भजन वाढवावे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे चातुर्यलक्षण नाम समास सहावा. जय जय रघुवीर समर्थ.